एकमेकाच्या समोर येऊन लढणार असतील तर पुढं आपलं काय होणार हा खरा प्रश्न आहे त्याच्याबद्दल आहे. म्हणून आता या जातीपातीच्या नावाने खूप प्रश्न चर्चेत आहेत. त्यामुळे निवडणूक लढवायची असेल तर कृपया सोशल मीडियावर आलेल्या या चुकीच्या गोष्टींवर विश्वास ठेवू नका आणि त्याला उत्तर पण द्यायची गरज नाही. एखादं चुकीचं असेल तर त्याला तुम्ही हे करू शकता, पण असं जातीपातीचं राजकारण होता कामा नये. आज एका बाजूला जरांगे, आज दुसऱ्या बाजूला हाके, तिसऱ्या बाजूला आणखी कोणीतरी, काही ना काहीतरी चालेल. आपण राहतोय ना सगळेजण इथे आंबेगाव तालुक्यामध्ये सगळ्या जाती धर्माचे लोक आपण राहतोय. मग आदिवासी राहतोय, मराठा राहतोय, ओबीसी राहतोय, मुस्लिम राहतोय, ओबीसी राहतोय, सगळ्या जातीचे लोक राहतात. पण कधी काही असं घडलेलं नाही आणि इथून पुढे सुद्धा घडून देणार नाही, याची काळजी तुम्ही त्या ठिकाणी घ्या. हा आरक्षणाचा मुद्दा हा फार गाजवला जाणार आहे आणि गाजवला जाणार असल्यामुळे त्याचे काय परिणाम होतील आणि काय परिणाम होणार नाही हे आज सांगता येणार नाही. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला कुठे माहीत होतं अशी एकतर्फी निवडणूक त्या ठिकाणी होईल म्हणून. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपलं सगळं शक्तिबळ असताना या लोकसभा मतदारसंघामध्ये 6 पैकी 5 आमदार आपले असताना सुद्धा आपला उमेदवार त्या ठिकाणी निवडून आला नाही. म्हणून आता पुढच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला सगळ्यांना विशेष करून तरुण पिढीला जास्त काळजी याची घ्यायला पाहिजे आणि ती काळजी घ्यायचं काम तुम्ही त्या ठिकाणी करा आणि तेच काम महत्त्वाचं. 42 गावातून किती लोक आले? हात वर करा. आता काही विरोधी लोक सांगतात, म्हणजे बातमी पसरवतात की यावेळेला दिलीप वळसे पाटलांना 42 गावात फार अवघड आहे बरं का, दिलीप वळसे पाटील मागे राहणार बरं का. खरं काय सांगा बरं मला.
आंबेगाव तालुक्यातल्या लोकांना कळलं पाहिजे, नाहीतर आंबेगाव तालुक्यातल्या लोकांनी ऐकायचं, तिकडून म्हणायचं लय अवघड आहे बरं का, आपल्याकडे आपल्या लोकांनी म्हणायचं असंभव, दुसऱ्यांनी म्हणायचं काही सांगता येत नाही. आता ह्या अशा अफवा जर आपल्या नावावर पसरायला लागले तर मग आपल्याला काय परिस्थितीला सामोरं जायला लागेल याची काळजी घ्या. मेळावा घ्यायला थोडासा तरी आपण लवकर घेतलेला असला तरी माझं तुम्हाला एक मत, निवडणुकीचा प्रचार याचा अर्थ गाड्या भरवून इकडं तिकडं मिरवणे असा नाही. निवडणुकीचा प्रचार याचा अर्थ तुमच्या गावात समजा 3 बूथ असतील, एका बूथला 10 माणसं, दुसऱ्या बूथला 10 माणसं, तिसऱ्या बूथला 10 माणसं, या 10-10 लोकांनी त्या त्या बूथची काळजी करायची आणि मतदाराला समजावून घरापासून निम्म्या लोकांचं व्हायचंय. इथं पहिली संधी महिलांना द्या आणि मग.